Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath 24 news.
बोला. स्वातंत्र्य मिळाल्यापासून जत शहरामध्ये प्रथमच संपूर्णच्या संपूर्ण भारतीय जनता पॅनल निवडून आलेलं आहे आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मी 2,500च्या वरच्या लीडनं निवडून आल्याबद्दल सर्व मतदारांचं मनापासून त्यांना हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, त्यांचा मनापासून आभारी आहे. आमच्या माननीय गोपीचंद पडळकर आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या विकासामुळं आणि लाडक्या बहिणींनी प्रचंड मतदान केल्यामुळं आमचे 12 जे नगरसेवक आहेत ते उच्चांकी मतानं निवडून आलेले आहेत आणि 2,500 हा विक्रम तोड मतदानाच्या पद्धतीनं लीडनं नगराध्यक्षपद म्हणून निवडून आलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक धन्यवाद देतो, आभार मानतो.